वसंत ऋतू सुरू म्हणजे रंगपंचमीला नैसर्गिक पद्धतीनं रंग वापरण्यासाठी पळसाच्या झाडाचा फुलांचा रंग वापर करा, असं आवाहन निसर्गप्रेमी नितीन जाधव गोगलगावकर यांनी केलेलं आहे. राष्ट्रजन फाउंडेशन परभणी वतीनं परभणी जिल्ह्यातील Manwat road, Patri road, Gangakhed road, Vasmat road, Purna road, Palam road प्रत्येक ग्रामीण भागाच्या रोडच्या साईडला किंवा खेड्यामध्ये पळसाचे झाडं असतात. पळसाच्या झाडाला वसंत ऋतू मार्च महिन्यामध्ये जशी रंगपंचमी जवळ येते तसे हे फुलं पावसाच्या झाडाला फुले येत असतात. केशरी रंगाचं आणि या केशरी रंगाच्या फुलांचा रंगपंचमीला रंग म्हणून उपयोग करायचं कारण हा रंग नैसर्गिक पद्धतीचा आहे. याच्यावर कोणताही या रंगानं इजा होत नाही आणि काहीच आरोग्यासाठी चांगला आहे. म्हणून आपलं आरोग्य बचाव करण्यासाठी पूर्वीपासून आयुर्वेदिकपासून ऋषीमुनीपासून आपल्याला या पळसाच्या फुलाच्या झाडाचा रंग जास्त येणाऱ्या रंगपंचमी होळी महोत्सवासाठी वापरावा. पळसाचं झाड हे प्रत्येक मारुतीच्या मंदिरापाशी असतं. पळसाच्या झाडाचा उपयोग पत्रावळ्या बनवण्यासाठी व धार्मिक विधीसाठी खूप महत्त्वाचा आहे. म्हणून आपणही या जीवनामध्ये आरोग्य चांगलं राहावं दृष्टिकोन यामध्ये निसर्गही चांगला, वृक्षवल्ली आम्हा सोयरे, त्याप्रमाणे आपण या वृक्षांचा म्हणजे पळसाच्या झाडाच्या फुलांचा उपयोग करावा आणि आयुर्वेदिक विसर्ग पद्धतीनं रंगपंचमी साजरी करा, असं आवाहन राष्ट्रजन फाउंडेशन परभणी अध्यक्ष वृक्षमित्र नितीन जाधव गोगलगावकर यांनी प्रसिद्धी पत्रकाद्वारे दिली आहे. प्रतिनिधी संतोष तायडे, परभणी, Dhumakul Maharashtra News network.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra Newsला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.